बाळासाहेब थोरात यांचा जन्म 7 फेब्रुवारी 1953 रोजी दिवंगत भाऊसाहेब थोरात यांच्या पोटी झाला. विजय असे त्यांचे नाव होते. त्यांचे वडील भाऊसाहेब थोरात हे महाराष्ट्रातील शेतकरी नेते आणि संगमनेर विधानसभेचे एकेकाळचे आमदार होते. भाऊसाहेब थोरात यांनी 1978च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून महाराष्ट्रातील तत्कालीन बी. जे. खताळ पाटील महाराष्ट्र सरकारमध्ये ते 16 वर्षे मंत्री होते. त्यांचा पराभव बाळासाहेब थोरात यांच्या वडिलांनी केला होता. बाळासाहेब थोरात यांनी 1977मध्ये पुणे येथील ILS law कॉलेजमधून LLBची पदवी आणि 1975मध्ये पुणे विद्यापीठाच्या फर्ग्युसन कॉलेजमधून BH पदवी प्राप्त केली. बाळासाहेब थोरात यांची राजकीय कारकीर्द. त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अपक्ष म्हणून केली होती आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघातून लढले आणि शकुंतला खंडेराव होरट यांच्यावर 10,159 मताच्या फरकाने विजय मिळवला होता. त्यानंतर त्यांनी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून कोणत्याही निवडणुकीत पराभव न होता सलग 8 वेळा विधानसभा निवडणुका जिंकल्या आहेत. बाळासाहेब थोरात हे पहिल्याच टर्ममध्ये विलासराव देशमुख यांच्या सरकारमध्ये ते कृषी राज्यमंत्री झाले होते. नंतर 2004मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्यासोबत त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. 15 वर्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीत ते मंत्री म्हणून काम करत होते. महाराष्ट्रातील काही मोजक्या नेत्यांपैकी ते एक होते. पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात त्यांना कृषी, जलसंधारण, रोजगार हमी योजना आणि शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम पाहिले होते. ते महाराष्ट्राच्या सहकारी चळवळीत एक सुप्रसिद्ध नाव आहे. बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने विधानसभेतील 31 आमदारांवरून 44 आमदारांपर्यंत वाढ केली. 2019मध्ये ते महाराष्ट्रातील राजकीय गोंधळ निर्माण झाला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना असे मिळून महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले. त्यानंतर थोरात यांनी उद्धव ठाकरे प्रशासनात मंत्री म्हणून शपथ घेतली. 2023मध्ये थोरात यांनी विधिमंडळातील काँग्रेसच्या नेतेपदाचा राजीनामा दिला होता. बाळासाहेब थोरात यांनी भूषवलेली पदे: 1985 ते 2024 महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य, 1999 ते 2004 महाराष्ट्र सरकारचे कृषी राज्यमंत्री, 2004 ते 2014 महाराष्ट्र सरकारचे कॅबिनेट मंत्री, 14 जुलै 2019 ते 5 फेब्रुवारी 2021 PCC प्रमुख महाराष्ट्र, 26 नोव्हेंबर 2019 ते 2023 काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते महाराष्ट्र विधानसभा, 28 नोव्हेंबर 2019 ते 2023 महाराष्ट्र सरकारचे महसूल कॅबिनेट मंत्री, 8 जानेवारी 2020 पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.